रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी सासवड हद्दीतील सर्वे नंबर त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव या महारत्नाच्या जमिनीवर डी डी पवार नावक एका व्यक्तीने अनधिकृतपणे ताबा घेतलेला आहे. त्या एकूण क्षेत्र म्हणजे बावन्न एकराच्या आसपास आहे. त्या क्षेत्रापैकी त्यांनी काही क्षेत्र घेतलेलं आहे. त्यांनी त्याच्या मर्यादित क्षेत्रापुरता ताबा घातला असता तर ते आम्हाला मान्य झालं असतं, परंतु त्याने अनाधिकाराने कुणालाही विचारात न घेता धाक दडपशाही करून औंधगौरीच्या काही गुंडांना इथं उपस्थित करून त्यांच्या सोबत ताबा घेतलेला आहे. त्यामुळे त्या क्षेत्राचे मूळ मालक असणारे साबळे, रणपिसे, चौरे हे जे मूळ वतनदार आहेत ते भयभीत झालेले आहेत. प्रशासनाला या अगोदर दोन वेळा पत्रव्यवहार करून देखील गेंड्याच्या कातड्याच्या तहसीलदारांना कुठेही जाग आलेली दिसत नाही. त्यांना जाग येण्यासाठी म्हणून पुरंदर तहसील कार्यालयासमोर आम्ही हलगीनाद आंदोलन सुरू केलेलं आहे. आमच्या येथील प्रमुख मागण्या आहेत की जे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव वर अनधिकृतपणे कंपाऊंड घातलेलं आहे ते कंपाऊंड तात्काळ काढून टाकावं. अनधिकृतपणे जो त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव या सर्वे नंबरवर ताबा घेतलेला आहे त्या डी डी पवारवर व त्याच्या गुंडांवर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा. एखादं क्षेत्र महारत्नाचं असेल किंवा ती जागा महारत्नाची असेल तर त्या लोकांना त्याच्यावर हाकलून लावणं या नुसार अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी हे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. यामधले मूळ साबळे, रणपिसे, चौरे हे सगळे खातेदार आता माझ्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचंही या बाबतीत असंच मत आहे. तर आता मूळ रणपिसेंचे काही लोक बोलणार आहेत.
मी घनश्याम एकनाथ रणपिसे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहे. ही जे आत्ता जी परिस्थिती उद्भवली, ही परिस्थिती उद्भवली कुणाला विचारात न घेता आणि दडपशाहीच्या हिशोबाने त्यांनी ते संपूर्ण क्षेत्र लाटण्याचा जो प्रयत्न केलेला आहे किंवा जो चालू आहे, हा तात्काळ शासनाने त्यामध्ये लक्ष घालून त्यामध्ये आम्हा गोर गोरगरिबांना त्यातनं न्याय मिळावा. आता परिस्थिती ती राहिलेली नाही पूर्वीची. आता सगळे सज्ञान आहेत, सगळ्यांना त्याची जाणीव आहे. आणि आता जी पूर्वीचं जे म, म- जमिनीचं महत्त्व नव्हतं लोकांना, आता या ह्या काळामध्ये ते महत्त्व आलेलं आहे. आणि आता त्यांची तयारी आहे की जी काही क्षेत्र असेल ते क्षेत्र आपण वहिवाटीखाली आणून उत्पादन करून काय तो हातभार लागेल कुटुंबाला, त्यातनं जी काय परिस्थिती सुधरल त्यासाठी आम्ही सगळ्या लोकांचा आमचा लढा आहे. तरी आत्ता जे आम्ही जी काय आंदोलन करतोय याच्यातनं आम्हाला न्याय मिळावा ही आमची सर्वांची भूमिका आहे. आम्ही पंकजदादांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण लढत देत आहोत. तरी यातनं शासनाने लक्ष घालून त्याच्यातनं आम्हाला मार्ग काढून द्यावा ही आमची त्यांना विनंती आहे.
मी रंजना जनार्दन रणपिसे आणि इथले म्हणजे आमचे जे मूळ मालक आहेत रणपिसे चौरे साबळे यांच्या वतीने मी बोलते. आम्ही नोकरी निमित्त, मी सरकारी पोलीस खात्यामध्ये अधिकारी होते, आता रिटायर झाले. आणि आमच्या ह्याच जे गाव सोडून किंवा गावातनं कुठं कुठं नोकरी निमित्ताने गेलेले आहेत त्यांना कुठलीही पूर्वकल्पना न देता ह्यांनी आमच्या संमतीशिवाय किंवा आमच्या परवानगीशिवाय परस्पर एकमेकांना जागा विकली काय आणि काय हे केले, त्याच्यावर अतिक्रमण केले, तर ते म्हणजे चुकीचं आहे. तर सरकारने ह्याच्यावर आमच्यावर अन्याय होऊ नये म्हणून ॲट्रॉसिटीचा कायदा करून त्यांना आमची ती जागा जी बळकवलेली आहे ती सरकारने आमच्या ताब्यात परत दिली पाहिजे आणि जे अतिक्रमण करून राहिलेले आहे त्यांना पण योग्य ते शासन झालं पाहिजे, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि जे पंकज धिवार यांनी जे कार्य केलंय त्याला सगळ्यांनी आपल्या लोकांनी हातभार लावला पाहिजे. त्यांना आता सहकार्य करून आपली जी हक्कासाठी ते लढतायत त्यांना पण प्रोत्साहन दिलं पाहिजे. कारण काय ते पंकज धिवार हे इथले रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आहेत इथले पुरंदर तालुक्याचे, तर त्यांनी आमच्यावर अन्याय झालेला बघून आमचे भेक बघून त्यांनी ती वाचा फोडलेली आहे. त्याला तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करून त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. जय भीम, जय भारत.
महेंद्र रणपिसे आणि या ठिकाणी जे आत्ता पंकज भाऊ धिवार यांनी जे आंदोलन केले हे हे फक्त आमच्या रणपिसे, साबळे, चौरे यांच्यासाठी नसून या महाराष्ट्रात ज्या ज्या जमिनी महारवतनाखाली आहेत या जमिनी जशा अनधिकृतपणे बळकवल्या जात आहेत या विरुद्धचं एक आंदोलन हे चालू झालेलं आहे. बरेच वर्ष झाले आमचं गाव, जसं माझ्या आत्याने आता सांगितलं की नोकरीनिमित्त किंवा इतर काही घडामोडी निमित्त आम्ही गावाबाहेर असतो, त्यामुळे गावात काय चालतंय याचं आम-, आम्हाला लक्ष देता येत नाही. पण त्या गोष्टींचा फायदा घेऊन इथं काहीतरी गैरकायनुनी करून आमच्या ज्या जमिनी बळकवल्या जातात, नंतर आल्यावर आम्हाला कळतं की आमच्या हक्काची जमीन जिथं आम्ही ह-, त्या हक्कावर त्या जमीन पिकून आम्ही त्याच्यातून काहीतरी उत्पादन करू शकतो, आमचं, अ, जीव त्यातून, अ, करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. आणि पुढे मग कायदेशीर लढा लढायचा आणि तो किती काळ लढायचा हा प्रश्न आमच्या समोर येतो. अनेक वर्षापासून या गोष्टी चाललेल्या आहेत. तर आता माझी, अ, पंकज भाऊ दिवार आणि इथल्या सगळ्या रहिवाशांना अशी कळकळीची विनंती आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष दिलं पाहिजे. कुठलाही अनधिकृत जर जमिनी बळकवण्याचा प्रकार चाललाय आणि त्याही जर त्याच्यामध्ये गुंड इन्व्हॉल्व्ह झाले असतील किंवा आणखी कोणी राजकीय लोक इन्व्हॉल्व्ह झाले असतील तर ह्या गोष्टींची दखल घेऊन इथल्या नागरिकांनी त्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या हक्काची जमीन मिळवली पाहिजे. त्यासाठी मी रिपब्लिकन पक्ष आणि पंकज भाऊ दिवार यांच्या पाठीशी उभा आहे आणि मी सगळ्यांना विनंती करतो की आपण पण या आंदोलनात सहभागी होऊन आम्हाला प्रतिसाद द्यावा, त्यानुसार आपल्याला आपल्या हक्काची जमिनी मिळतील. धन्यवाद.